Adventure at Kashmir. लेखिका Gauri Patwardhan. भाग आठवा. पोलीस काकांनी विचारलेल्या प्रश्नांचा विचार करत रमा हॉटेलच्या रिसेप्शन काउंटरवर पोचली. झोया अशी का पळून गेली असेल हे तिलाही समजत नव्हतं. तिथे पोचल्यावर पोलीस काकांनी तिच्या आईबाबाला खोलीत फोन लावला. ते दोघंही जागेच होते, त्यामुळे बाबानं एका रिंगमध्ये फोन उचलला. हॅलो हॅलो, समीर सर बात कर रहे हैं? जी सर, आपकी बेटी मिल गई है, यहां आपके होटल रिसेप्शन पर आपका इंतजार कर रही है. काय? असं म्हणून बाबा ताडकन उठून बसला. शेजारी नुसती आडवी पडलेली आई पण उठून बसली. बाबाला काय झालं म्हणून विचारायला लागली. बाबांनी तिला फक्त रमा सापडली चल असं सांगितलं आणि तो फोन ठेवणार एवढ्यात रमा ओरडली, बाबा ये ना खाली पटकन. आणि मग आई बाबा अक्षरशः एका मिनिटात दोन मजले उतरून रमापाशी पोचले. तिथे रमाला बघितल्याबरोबर बाबांनी तिला उचलून घेतलं. तीही अक्षरशः माकडाच्या पिल्लासारखी त्याला चिकटून मिठी मारून बसली. आणि मग दोन मिनिटांनी आईनी तिला बाबाच्या कडेवरून ओढून स्वतःच्या मिठीत घेतलं. मग मात्र रमाला रडू यायला लागलं. आईच्या ते लक्षात आलं. तिनं रमाला हळूवार पाठीवरती थोपटायला सुरुवात केली. मग मात्र इतका वेळ शूरपणा दाखवणारी रमा हुंदके देऊन रडायला लागली. आईनी बाबाला हळूच आम्ही खोलीत जातो असं सांगितलं. बाबा म्हणाला, मी येतोच पाच मिनिटात. एवढं बोलून बाबा त्या पोलिसाशी बोलायला खाली थांबला. आई रमाला घेऊन
Sample complete. Ready to continue?